नमस्कार रसिको हो, नमस्कार. कै.श्री. दि. इनामदार, औरंगाबादचे एक उत्कृष्ट कवी, पाटबंधारे विभागात काम करत असून सुद्धा मराठीवरती प्रभुत्व असणारे, त्यांची एक कविता खास आपल्यासाठी. विठू निघे पायी पायी, मागोमाग रखुमाई. विठू निघे पायी पायी, मागोमाग रखुमाई. देवी पुसे सांगा सांगा, कोठे जाता पांडुरंगा. देवी पुसे सांगा सांगा, कोठे जाता पांडुरंगा. देव म्हणे दोघे जाऊ, सुखे वैकुंठात राहू. देव म्हणे दोघे जाऊ, सुखे वैकुंठात राहू. मराठीच्या मुलुखात पहा काय झाली गत. मराठीच्या मुलुखात पहा काय झाली गत. कुणी निंदी ती कळस, कुणी जाळी ती तुळस. कुणी निंदी ती कळस, कुणी जाळती तुळस. याची देही याची डोळा मला पाहवत नाही. विठू निघे पायी पायी, मागो माग रखुमाई. विठू निघे पायी पायी, मागो माग रखुमाई. माय मराठी धावून आली पदर खोचून. माय मराठी धावून आली पदर खोचून. देवाची या वाटेवरी ठेवियली ज्ञानेश्वरी. देवाची या वाटेवरी ठेवियली ज्ञानेश्वरी. पदी ठेवून या गाथा, वदे उंचावून माथा. पदी ठेवून या गाथा, वदे उंचावून माथा. जायचेच जारे देवा, लाथाडून संत सेवा. जायचेच जारे देवा, लाथाडून संत सेवा. आणि मग विठू परतले गेही, मागोमाग रखुमाई. विठू परतले गेही, मागोमाग रखुमाई. नमस्कार.